अभिनेता समीर चौघुलेने टीमसह SANGLI त येऊन गुलकंद चित्रपटाचं केलं प्रमोशन. हास्य जत्रा फेम अभिनेता समीर चौघुले आणि अभिनेत्री सई ताम्हणकर यांची प्रमुख चित भूमिका असलेला चित्रपट गुलकंद हा एक मे रोजी प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाच्या प्रमोशन निमित्ताने आज SANGLI मध्ये गुलकंद चित्रपटाच्या टीमने पत्रकार परिषद घेऊन गुलकंद चित्रपटाची धमाल सांगितली. चित्रपटाचे मुख्य अभिनेता हास्यसम्राट समीर चौघुले, चित्रपटाचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी, सचिन साठे आणि अभिनेत्री ईशा डे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद पार पडली. गुलकंदप्रमाणे गोड असणारा आणि संपूर्ण कुटुंबासह पाहण्यासारखा हा एक विनोदी चित्रपट असून या चित्रपटाच्या माध्यमातून कौटुंबिक नाती विनोदाच्या माध्यमातून हाताळण्याचा प्रयत्न करण्यात असल्याची माहिती यावेळी देत सांगलीकरांना चित्रपट पाहण्याचे आवाहन गुलकंद चित्रपटाच्या कलाकारांनी केलं आहे.
नमस्कार, मी समीर चौघुले. आज SANGLIत आलेलो आहोत आणि पत्रकार बंधू भगिनी सगळे भेटलेले आहेत. आज फार छान वाटलं. आणि एक मेला आम्ही गुलकंद नावाचा फॅमकॉम म्हणजे फॅमिली कॉमेडी ज्याला आम्ही म्हणतो हा चित्रपट घेऊन येतो आहे. माझ्याबरोबर तुमच्या SANGLIचीच सई ताम्हणकर माझ्या नायिकेच्या भूमिकेत आहे आणि त्याचबरोबर ईशा डे, प्रसाद ओक असे सहकलाकार आहेत. त्याचबरोबर वनिता खरात, मंदा मंदार मांडवकर ज्यांना तुम्ही हास्यजत्रेत ओळखता, हे सगळे दिग्गज कलाकार आहेत. आणि हा चित्रपट सचिन मोटे आणि दिग्दर्शित केलेला आहे, सचिन मोटे यांनी लिहिलेला आहे आणि दिग्दर्शित केलेला आहे सचिन गोस्वामी सरांनी. एक कंप्लीट फॅमिली एंटरटेनमेंटचं एक पॅकेज आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. आणि हास्यजत्रेवर तुम्ही आजपर्यंत खूप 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 प्रेम केलं, खूप आशीर्वाद दिलेत. तुमच्या अनेक समस्या आयुष्यात आल्या आणि नेहमीच तुम्ही आमच्यापर्यंत हे पोचवत असता की त्यावेळेला हास्यजत्रेने खूप मोठा तुम्हाला आधार दिलेला आहे. हा चित्रपट आम्ही घेऊन घेऊन येतो आहे. आमच्या मनात हेतू तोच आहे, तुमचं मनोरंजन करायचं. पण पण अनेक जणांना हा प्रश्न पडला असेल की हास्यजत्रेत तुम्ही स्किट करता तसाच हा चित्रपट असेल का? तर तसा हा चित्रपट नाही आहे. हा चित्रपट तुमचं शंभर टक्के मनोरंजन करणार आहे. हा चित्रपट विनोदीच आहे, पण शेवटी ती दोन वेगळी माध्यमं आहेत. स्किट हे माध्यम वेगळं आहे आणि चित्रपट हे माध्यम वेगळं आहे. आजपर्यंत छोट्या पडद्यावर तुम्ही मला अनेक स्किटचा नायक म्हणून बघितलं. आज एक अडीच तासाच्या चित्रपटाचा मोठ्या पडद्यावरचा नायक म्हणून तुम्ही आज मला बघणार आहात. मी माझ्या परीने प्रयत्न केलेला आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेन, तुम्ही एक मेला चित्रपटगृहात या, पुढचे अडीच तास तुमचं उत्तम मनोरंजन होईल याची जबाबदारी आमची आहे. Thank you.
Isha day आज SANGLIला आलो आहे प्रमोशनसाठी आमच्या फिल्मच्या आणि खूप मस्त आम्ही सकाळी सकाळी गणपती मंदिरात दर्शन घेऊन वगैरे आत्ता सगळ्या पत्रकारांना भेटायला आलो आहे. माझा पहिला सिनेमा आहे, त्यामुळे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे गुलकंद आणि खूप हुशार आणि ह्या क्षेत्रात खूप वर्ष अभ्यासपूर्वक काम करणाऱ्या माणसांबरोबर करायला मिळाला आहे मला माझा पहिला सिनेमा, त्यामुळे मी खूप भाग्यवान समजते स्वतःला.
आम्ही सगळ्यांनीच, सगळ्याच फिल्मच्या डिपार्टमेंट्सनी खूप प्युरिटीनी, खूप विचार करून, सगळ्या डिटेल्ड गोष्टींचा विचार करून प्रत्येका डिपार्टमेंटनी काम केल्यामुळे खूप छान भट्टी जमून आली आहे असं मी म्हणेन. आणि आता ते सगळं तयार आहे तुमच्यापुढे, एक मेला आम्ही आणणार आहोत. तर आता फक्त तुम्ही सगळ्यांनी एवढंच करायचं आहे की थिएटर्समध्ये येऊन गुलकंद पाहायचा आहे. हे हे मी खूप, तुम्ही खूप प्रेम करता हास्य जत्रेवर, आमच्या सगळ्यांवरच, तर मी खूप हक्काने तुम्हाला ही रिक्वेस्ट करते की प्लीज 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 एक मेला आणि त्यानंतर गुलकंद थिएटर्समध्ये येऊन बघा. आम्ही सगळ्यांनी बनवताना सिनेमा खूप मजा केली आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही बघताना खूप मजा कराल आणि काहीतरी घेऊन जाल नक्की घरी. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन मोटे. गुलकंद हा चित्रपट आमचा येतोय, त्यानिमित्तानं आम्ही SANGLIमध्ये आलो आहोत. वेट क्लाउड प्रोडक्शन्स निर्मित आणि एव्हरेस्ट प्रस्तुत गुलकंद हा सिनेमा आहे. सचिन गोस्वामी यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलं आहे आणि मी लेखन केलं आहे. हा चित्रपट याला आम्ही हा नात्यांमधला गोडवा वाढवणारा गुलकंद असं म्हणतो आहोत, कारण तुम्हाला सगळ्यांनाच, तुम्ही सगळे अनुभवताय, बाहेर उन्हाळा आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत. अशा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये एक छान थंडावा देईल, तुमच्या नात्यांमधला गोडवा वाढेल आणि तुमच्या फॅमिलीला एकत्र येऊन बघता येईल असा हा चित्रपट गुलकंद घेऊन आलो आहे. दोन कुटुंबांची ही गोष्ट आहे, ढवळे आणि माने कुटुंबांची गोष्ट आहे, पण ही दोन्ही कुटुंब तुम्हाला असं वाटेल ही आपल्यातलीच आहेत, आपल्या आजूबाजूचीच आहेत. आजच्या मराठी माणसाचं जगणं आणि मराठी माणसाचे नातेसंबंध तुम्हाला यामधून बघायला मिळतील. एका लग्नाच्या निमित्तानं जवळ आलेली दोन कुटुंब आणि त्या लग्नाच्या निमित्तानं काही जुन्या किंवा इतिहासातल्या काही भूतकाळातल्या काही गोष्टी त्यातून निघणं आणि त्याचा वर्तमानावर काय परिणाम होतो आणि त्यातून ते सगळे पुन्हा आपल्या भविष्यकाळासाठी कसे एकत्र येतात आणि त्यावर कसा तोडगा काढतात, हे एक हसत खेळत आणि छान मार्मिकपणे केलेलं चित्रण म्हणजे आमचा गुलकंद हा चित्रपट आहे. तेव्हा जरूर बघा एक मे दोन हजार पंचवीसपासून गुलकंद.
नमस्कार, मी सचिन गोस्वामी. आज आम्ही SANGLIत आलो आहोत. आमचा मराठी सिनेमा गुलकंद जो एक मे दोन हजार पंचवीसला महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होतो आहे, त्याच्या प्रमोशनसाठी. रसिको हो, गेली अनेक वर्ष तुम्ही मला, सचिन मोटेला आणि आमच्या सगळ्या टीमला हास्यजत्रेच्या निमित्तानं, कॉमेडीच्या बुलेट ट्रेनच्या निमित्तानं खूप प्रोत्साहन दिलं, खूप प्रेम दिलं आणि तुमच्या या प्रेमामुळेच हा सिनेमा बनवण्याचं धाडस आम्ही केलेलं आहे. याची निर्मिती आमची आहे वेट क्लाउड प्रोडक्शन्सची आणि त्याला एव्हरेस्ट एंटरटेनमेंटचे संजय छाबरे संजय छाबरिया सर यांनी छान पाठिंबा दिला आहे. ते प्रस्तुत करतायत सिनेमा, ते सहनिर्माता आहे.
तर हे सगळं धाडस तुमच्या प्रेमापोटी झालं आहे. आतापर्यंत आम्ही आपल्या घरात येऊन आपलं मनोरंजन सातत्यानं करत आलो आणि प्रत्येक वेळी तुम्ही तेवढंच कौतुक आमचं केलं आहे. तर यावेळी मात्र तुमच्याकडनं थोडी आमची अपेक्षा आहे की आपण आता घरातनं बाहेर निघून थिएटरला येऊन हा सिनेमा बघावा आणि आम्हाला प्रोत्साहन द्यावं. तुम्हाला सिनेमा आवडला तर आम्हाला कळवावं. खूप मोठा रसिक प्रेक्षक संपर्कात असतो या ना त्या मार्गाने. तुम्हाला खरंच सिनेमा आवडला तर तुम्ही इतरांनाही सांगा, आम्हालाही कळवा. आवडला नाही तर त्यातलं काय नाही आवडलं तेही आम्हाला कळवा. आमचे कान पिळण्याचे आणि शाबासकी देण्याचे दोन्ही अधिकार तुम्हालाच आहेत. आणि सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण दोघांनी मिळून, म्हणजे मेकर्सने आणि पत्रकार बंधूंनी मिळून हा सिनेमा प्रेक्षकांपर्यंत पोचवूया आणि मराठी सिनेमाला खरंच चांगले दिवस येऊ शकतात. आपण थोडा सगळ्यांनी प्रयत्न केला, जोर लावला, ते शक्य आहे. मला वाटतं एक मे दोन हजार पंचवीसला गुलकंदला आमचं एक गाणं खूप गाजतं आहे, जाऊ डेटवर. तर डेट ही प्रियकर प्रेयसीची असते असा एक पारंपरिक समज आहे, पण खरं तसं नाही. डेट म्हणजे कुठेतरी सोहळा करायला जाणं, आनंद घेण्यासाठी, आस्वादनासाठी जाणं. तर माझी विनंती आहे की एक मे दोन हजार पंचवीसला सर्व कुटुंबानं नजीकच्या थिएटरला जाऊन एक आनंदाची, हास्याची सुंदर अशी डेट साजरी करावी, कारण हा सिनेमा सगळ्या कुटुंबासाठी आहे, फॅमकॉम सिनेमा आहे. नक्की या. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi.